नमस्कार, मी संकेत, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. राज्यात स्पष्ट बहुमतात सत्तेत आलेल्या महायुती सरकारमागील शुक्लकाष्ट काही केल्या थांबायचं नाव घेत नाहीये. अशातच आता बारामतीच्या खासदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष सुप्रिया सुळे यांनी एक मोठा दावा केला आहे. पहिल्या 100 दिवसात एका मंत्र्याचा राजीनामा झाला, 6 महिने थांबा, आणखीन एक राजीनामा होणार आहे असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. त्यामुळे सुप्रिया सुळे यांचा रोख नेमका कुणाकडे आहे अशा चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्यात. नुकतीच पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची आढावा बैठक पार पडली. या आढावा बैठकीत बोलत असताना खासदार सुप्रिया सुळे यांनी आक्रमक भाषण केलं. या भाषणात बोलत असताना खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या, आपला पक्ष फुटला ते बरंच झालं, जो माणूस आपल्या बायकोच्या गाडीत बंदूक ठेवतो त्या माणसासोबत काम करणं शक्य नाही असं म्हणत त्यांनी धनंजय मुंडेंना नाव न घेता टोला लगावला. तर पुढे बोलताना सुप्रिया सुळे म्हणाल्या की पहिल्या 100 दिवसातच एक विकेट गेली आहे, 6 महिने थांबा, आणखी एक विकेट जाणार आहे. त्यांचं नाव आत्ताच घेणं योग्य नाही, परंतु जो बायकोच्या आड लपतो आणि सगळे उद्योग करतो, हिंमत असेल तर समोर येऊन लढा, ही लढाई खूप मोठी आहे असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. दरम्यान सुप्रिया सुळे यांच्या या विधानामुळे राजकारणात उलटसुलट चर्चा सुरू झाल्या असून हा मंत्री नेमका भाजपाचा आहे, शिवसेनेचा आहे की अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे अशा चर्चा देखील सुरू झाल्यात. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.